काय काय प्रमोद सर, काय करायलायसा आणि एवढं का टेन्शन मध्ये दिसायलायसा?
अगं यशे, काय झालं माहिती काय, एक कस्टमर आलं काल. आणि त्यानं काय केलं, त्याला मी दिलो SSD बसवून, त्याचा कासवासारखं स्लो झाला लॅपटॉप. मग SSD बसवून दिल्यानंतर त्याचा आता सशासारखं स्पीडमध्ये पळाले आणि ते गेलं की घरला जाऊन आणि परत घेऊन आलं चार लॅपटॉप, पाच लॅपटॉप मित्रांचं गोळा करून. आता त्याचं टेन्शन आलं, आजच्याच पाहिजे त्याला.
बर, आणि हो काय पसारा?
अगं हे पसारा म्हणजे काय माहिती काय, ही SSD हाय.
मग एवढं मोठं नाही का बारकं?
ही पण SSD आहे. ही SSD मोठी म्हणजे ही साठामध्ये आहे. काही लॅपटॉप जुना असतात की नाही, त्याला बसत नाही, मग त्याला हे लावावं लागतंय. आणि जे नवीन लॅपटॉप लेटेस्ट आहे त्याला हे लावावं लागतंय.
हा, असा विषय आहे हो.
ह्यात सगळे प्रकार आहेत, 128 GB, 256 GB, 500. हे लावलं का नाही, सशासारख्या स्पीडमध्ये पळत आहे. डेस्कटॉप असू दे, लॅपटॉप असू दे, काय पण असू दे, सगळं सशासारख्या स्पीडमध्ये.
होय, मग ह्याचा आपल्या कस्टमरांना काय फायदा?
आपल्या कस्टमरांना फायदा म्हणजे ज्यांचं ज्यांचं लॅपटॉप स्लो झाल्यात, एकदम हळू चालल्यात, इथं घेऊन या फक्त PRAMOD INFOTECH मध्ये, सफाई करून देतो त्याला एकदम स्पीडमध्ये. एक नंबरच विषय हार्डच.
झालं की मग सॉल्युशनच मिळालं.
सोल्युशन म्हणजे सोल्युशन, PRAMOD INFOTECH आहे, विषय आहे काय, हा.
सॉल्युशन मिळणारच.